म्हटलं हे इकडे बायले दुन्य ना हा समज बरं राहते.
हो हो त्या हॉलात बसल्या ना बाया. हो बायाले संगच दिलं. हो विचार जा काही तेल गिल पाहिजे का, मी आणलं घरून. हो बाटली भरून तेल आणलं. म्हटलं कसं म्हातारे लोक आहे, तिखट गिखट लागते काही लागते तर तेल गिल विचारा. हा तेल हाय म्हणा.
हो का, बरोबर मी विचारतो ना. हा कसं स्वयंपाक चांगला केला म्हणतात, मी विचारलं. हा सुनबाईला म्हटलं म्हटलं जाय विचारते आदरानं वाढ.
हो बरं केलं. म्हातारे लोक आहेत हो माय सांग. बरं झालं बाई खरं बाई आजचा सारखा असा वाढदिवस तुम्ही तर म्हणता आपल्या आनंदान खुशीचा तर डबल त्याचे मायबाप कसाही करोत, पण हा आपण त्याचा पहिला वाढदिवस मला वाटतं लय साजरा झाला बाई. नाही तर काय तो धांगड धिंगा, हॉटेल बुक करा आणि हॉटेल आहे फुकटचं पोट भरेल असले तेलेच खाऊ घाला, त्याच्यापेक्षा अशा अशा ते आलो हा कसं बरं वाटलं. भाग्यवान हाव आपण श्यामचे बाबा. हा खरंच भाग्यवान हाव. या कलियुगात आपले पोरं लहान साजरे आहेत का? हा पोरं आहेत साजरे तर आपलेच होत, पण आपल्या सुना बी लय साजरे आहेत बरं बापा. हा देवाचीच कृपा, एवढे साजरे सुना भेटले आपल्याले. काय बाई ऐकलं तसं अंगाचं पाणी पाणी होते, लढाच वाटते, दुसरं काहीच नाही. पण असं वाटते देवा लय उपकार केले बापा तुवे, एवढं साजरी लेकरं दिले, सुनाई साजरे आहेत. आ
मग काय आहे तर त्या परमेश्वराचीच कृपा, प्रत्येक गोष्ट प्रत्येक नातं हा हे माणसाला नशिबानं घ्यायला लागते. इनबाई तर तिकडून बसल्या.
त्या त्या बाई सांगत बसल्या त्याची गोट ऐकलं येईल खराब वाटलं, डोळ्यात भरून आले. मग गेल्या एका अंग.
अ ते काय असते आता नशिबाचेच म्हणा, दुसरं काय. हा जाय आणि इनबाईले आण बोलावून ते लेकरं कुठे आहेत पा पाच. हा ऊन आहे बरं, पाच अंदरच ठेव जा लेकरं, ऊन झालं साजरं. येईलच तर म्हटलं मी अंदर बसू तर मग नाही आधी साजरं हवेशीर बसू, पण हवा गरम आहे, ऊन आहे, ऊन का थोडं तपून राहिलं तरी वधी वधी म्हणता म्हणता का हो, साडे अकरा बारा वाजतच आले नाही तरी घरून किती घाई केली तुम्हाला.
आता पाय हो ते आल्यावर काय पहिले ज्यूस घालता काय, बसणं बोलणं हा सगळ्याच्या भेटी झाल्या, सगळेजण किती आपुलकीनं बोलले, उशीर होतेच काही होत नाही. ते मी विचारलं म्हटलं तुमचा जेवणाचा टाइम का आहे, आमचं सगळं तयार आहे म्हणलं. त्यामध्ये नाही आम्ही साडे अकरा बारालाच जेवतो म्हणत. मग बरोबर झाला त्याच्या टाइमवर, काही नाही होत. काकाजी शिरा आणू का थोडसा?
नाही नाही बाई, मस्त झाला स्वयंपाक, तुमच्या पोराचा वाढदिवस आहे ना.
हो <laughs> माझ्याच लेकरायचं आहे. काकाजी तेल आणेल आहे बरं घरून आम्ही. हा म्हणजे भाजी किती तिखट गिखट झाली असेल तर तेल आणू का? कसं तेल सांगितलं होतं एका परी थोडं फिक्कच करा, पण ते सांगता नाही येत. तिखट झाली का भाजी?
नाही नाही बाई, मस्त झाला स्वयंपाक, हो साजरा झाला. मला देजा बाई थोडासा शिरा.
हो काकाजी आणतो ना. काकाजी भातही घ्या, हा गरम गरम भात आहे. पुऱ्या नरम आहेत ना बरोबर, तेल म्हटलं तर जास्त कडक नका हे तळू, चांगला चांगला चावून राहिलं ना जसं.
नाही नाही बाई, चांगला आहे स्वयंपाक, चावती आम्हाला मस्त आहे. शिरा देजा उलसा.
हो काकाजी आता आणतो. हा जेव्हा आरामशीर. मम्मी हा ते शिऱ्याचं कुठे ठेवलाय तो डब्बा, ते द्या बरं, शिरा वाढायचा आहे.
अ बाई म्या ते तिकून ठेवलं, इकडे आणलं तुम्ही. बड बड हा इकून ठेवला हा घे.
पोटभर वाढ मोहिनी, आदरानं वाढ हा. हो मम्मी.
अरे भाऊ तुम्ही बसा लागत होता आमच्या संग. बसतो ना मी, बसतो ना, घ्या घ्या हा घ्या, लागलं काही तर सांगा हा. बसतो ना. ते ते आबाजी नाहीत का वरच्या मजल्यावरचे, ते टाइम होता त्याला थोडासा, म्हणलं ते आणतो खाली, तर आता येतात की नाही काय माहिती, मग मी खाली काही येत नाही, मी तर तीच बोतरच द्या मग ताट. मी म्हणलं ठीक आहे, मग आता विचारतो ते ते ताट देतो हा, मग मी बी बसतो, येतो ना मी बी, उद्या आरामशीर हा.
<laughs> आनंदा झोपला का आजीजोड? आजीजोड गेला आनंदा? <laughs> झोपला काय? अरे अरे घसरला घसरला बाबू घसरला. हो घसरला होता मा बाबू. आ <laughs> हो आता वयक झाली, हो वयक झाली की तर आम्हाला काही नाही. हो पोट भरेल असलं झोप व्हायला असली की तर मग काही घर नाही. आणि गमून राहिलो. हो दहीपारून निसतात नाही तर बाई घरी लेकरं निसतात दहीपारून जसे आज तर पहा ना <laughs> मस्त राहून राहिले, खेळून राहिले, वातावरण लय मोकळं आहे ना आणि दिसून राहिले इतके सगळे जण. त्याच्यानं त्याला वाटतं आपण कुठे आलो लेक. हो बाई बरोबर आहे. बाई जेवण साजरे झाले ना? हो बाई जेवण साजरं झालं माय. तो शिरा तर लय मस्त झालता बाई. मुंगाचा होता का हो बाई? हो बाई मुंगाचा. हा मुगाचा शिरा अं, साजरा झालता ना, मस्त झालता. मला नाही खाल्ला, माघरच्या भाऊ नाही खाल्ला, ते शुगर आहे बाई, ते गोळ खात नाहीत. <laughs> समजा आहे घरी, पण आता ते अं, आरोग्याच्या पुढे नाही जाता येत ना माय, तब्येत सांभाळायला लागते ना. आज खाल्ला साजरा, अर्धी वाटी शिरा घेतला त्यानं, मी पाहिला मग. <laughs> मन भेवई लागते ना माय, हा नाही तर शुगर वाढली की त्रास होते मग त्याले. पण ते नाही खाल्ला, मस्त झाला मग आज खाऊ दे. म्हटलं जा खा आता. <laughs> गोळी घेतली का परी, अं, त्याला आवडला बाई. हे पा साजरा अर्धा गंज शिरा उरेला आहे. हा मी दिला तर ती संध्याकाळी बी सगळे जण मिळून खाजा. हा बाई तुम्ही घरी घेऊन जा ना आता. काय संध्याकाळी हे पा लय म्हातारे बुडे संध्याकाळी जेवत नाहीत काही, ह्या बुडा वाड्या जेवत नाहीत संध्याकाळचे, एक टाइम लय जण जेवतात. हा आम्ही काय हो काही लय हे नाही आता संध्याकाळचं घरी घेऊन जा बाई, साजरा आहे माय तुपातला. हा तुमच्या घरी अं, खाणारही आहेत. अहो ती नका ठेवू, राहू दे. नाही नाही अं, अति खा. अन काय होते जे आजी आबाजे जेवत नाहीत ना ते उली उली शिरा द्यायचा संध्याकाळी. हा म्हटलं तर उलसा गरम कर जाते तूप जसं फिजिन गिजिन तर प्युअर तुपाचा आहे बाई. हा हो बाई. बाई मग हे पा थोडसा गरम कर जा आणि दे जाते. जे जेवत नाहीत म्हणलं त्याला वाटी भर अर्धी वाटी जसा दिला तर खातात ना सगळेजण. आ घरी गिरी नाही नेत नाही मी. अतिच खा तुम्ही समजा जण. बाई तर साड्या घाल जा. आ <laughs> आता माणसाचे कपडे सकाळी परवा येतील ते शिवायला टाकले ना, मग लाईना सुनीन मग काढलं डोक्यातून, म्हणे रेडीमेड नेसा आणि ते त्याले झाले नाहीत तर मग यो बरोबर वाटलं तिचं, असं वाटलं माय रेडीमेड न्या अन देऊन द्यावं हातात, पण नाही झालं तर कोणाचं माप न्यारा न्यारा राहते की नाही बाई, म्हणते म्हणे शिवून देऊ म्हणून माहिती थाट घातला. म्हणतो काल मा ते काल पोरग आलते की नाही, मग मोठंच पोरग होतं ते. हो अं, मला ते दोघही जण आलते काय, लायन आलता का मोठा आलता काय माहित बाई. अं, तर ते ना ते माप नेला आता स- सकाळी परवा येतील बाई कपडे, का दोन तीन दिवसांनी येतात काय सांगा. आता शिवायला जसं उशीरच लागते ना बाई, साड्याचं कसं रेडीमेड राहते बाईचं. हो हो नाही बाई घालतो ना मी, मग काय तर बाई हो, घालत नाही तर काय तर <laughs> घालतो ना. बसा ना बाई तुम्ही. नाही मी खाली बसली गेला वाटते ना, येईल तर वाटते हिंडवा इकडे तिकडे इकडे तिकडे मला फिरव <laughs> म्हणून उभी हवी. हं. मग स्वयंपाक बाई सगळ्या मिळून करता नाही? हो बाई, आता आम्ही जशा काही दुठाव तर आम्ही करतो. लय वयस्कर आहेत काही काही ते निजेलात की त्या आजी त्याच्या जनता काही होत नाही, आम्ही सांगत बी नाही ते काही काम. त्याच्याच तर धुणं मी धुतो बाई, रोज त्या बाईचं लुगडं धुतो मी. काय करा लागते आज ते म्हातारा काय आपण म्हातारा आहो, मग आता अतिच राय ना हाय. हा नाही तर तसे आम्ही समजे जण आपापले कपडे धुतो, कपड्याला टाकत नाही धाने तसे. अंग धुणं झालं आपलं कपडे धुवून वाळू घालून द्या असं. पण आता ते जे आहेत त्याचे काही काही बुडे बाई आहेत जसे नाही होत. आता माणसं बाई माणसाचे कपडे धुतात. हो कोणी कोणाचे कपडा नाही धुत. अन स्वयंपाक मग एका परी सगळेजण मिळून. हो आता आम्ही जसं सात आठ जणी आहोत साजरे, आम्ही सात आठ जणी करतो मिळून स्वयंपाक. मस्त भात बोलचले स्वयंपाक होते. हं, खाणारे आता कसं म्हातारे लोक जसं संध्याकाळचं तर जेवायचंच नसते, आणि कधी काळी मग तुमच्यासारखे येतात बाई. हो तो दिवस भागते मग. हो ना. हं. तुम्ही कधी आला समजा मग ती? चार वर्ष झाले बाई मला. हो या बाई आता आल्या, दोन महिने झाले या बाईले, म्हणून सण सण राहतात. घरची याद येते मला. चार वर्ष झाले मी भुलली, मी बोलले मला काही नाही, मला मा घरले भुलले आणि मी त्याले भुलली. हेच मा घर आहे आता, आणि हेच माय घरातले लोक आहेत, आणि हेच माय नातेवाईक आहेत. हो, मला कोण नाही आता या बाहेरच्या दुनियेत. या बाईले तेच सांगतो मी, भुला ते दुनिया ती नाही आता आपली, हेच आपली दुनिया आहे. मा पोरग घ्यायला येते, मा पोरग घ्यायला येते, काही येत नाही. अति एकदा आलं तो वापस गेला असा असा आता आज लोक तर काही मी पाहिलं नाही. पण हे बाई भोडी आशा लावून बसेल आहे, म्हणते मा पोरग येतेच मला घ्यायले. सांगा मला बाई, पोराला घ्यायला यायचं असतं तर त्यानं अति आणलं असतं का या बाईले? हा रतन दिवस चितन करते, मा पोरग येते, मा पोरग येते. अहो नाही येत ना माय, गुतलं ते, गुतलं त्याच्या संसारात, भुललं ते तुम्हाला. तुम्ही भुला आता त्याले, स्वतःचं जीवन साजरं जगा. हे बाई उगाच मा पोरग येते, मा पोरग येते, येत नाहीत बाई, फिरवत नाहीत पायात. दोन पोर आहेत बाई मले, फिरूनही नाहीत पायात. नातू आहेत बाई, नात आहे. हा पोरं नाहीत तर नातू ते बी येत नाहीत. काय आशा करता त्याची? हा मी आता सोडले सारे, पण नाही मले. हेच मा गणगोत आहे. या बाईले बी तेच सांगतो मी. बाई जाऊ द्या, आ ज्याचं कोण नसते त्याचा देवच असते.
अति सा साजराच आहे बाई आता काय म्हणा बाई आता. आ पण बुद्धी द्यावा बाई, सद्बुद्धी द्यावा बाई तुमच्या लेकरायले देवानं. आ तुम्ही बी तुमच्या घरी जा एवढंच म्हणू शकतो बाई मी, आता कायच म्हणा बाई. पण बाई तुम्ही काही बाई लढू नका ना बाई, लढता कायले? नाही हो बाई लढत नाही, याद आली मला. लाईन लाईन सुनीले दिवस होते माय. दुसऱ्यांदा मोठं पोरगी आहे हो, दोन वर्षाची नात आहे मला, दुसऱ्यांदा दिवस आहेत तिले. काळजी वाटते हा. पण त्याला आपली दाटण झाली ना माय, त्याला दाटण झाली, त्याला काही गरज नाही. आया म्हणून ठेवत नाही की त्याचं करेली नाही आपण पाहिजे. आपण अडाणी ते सुशिक्षित माय, त्याच्यात आपण हेच नाही होत ना. आ एक तर घर माय द्यायचे लय बंगले आहेत, मोठा बंगला आहे माय तरी बी लहान आहे. आमचं उलसक झोपलं होतं बाई. सासू सासरा, आजच सासू, पण माझ्या सासूची बहीण बी होती सांगा. पण आम्ही दोघं जण आणि आमचे लेकरं इतके जण एका झोपडीत राहा बाई, एकच खोली होती बाई. तर ती स्वयंपाक करा तर तीच निजान तर तीच राहा. सगळं कसे दिवस काढले असतील. तरी बी आमचं घर लहान नव्हतं बाई, तरी बी मोठं होतं माय. आता तर मग पोरानं मोठं घर घेतलं बाई, तरी बी ते लहानच आहे माय सुनीले. आ एकली मी खपत नाही माय त्याच्यात, तिला अडचण होते माय बाई. काय म्हणा बाई काय नाही, लढते बाई, दुसरं काय येणार आहे. असं वाटते काय दिवस काढले बाबा आपण, किती केलं, आपलं करायला कोण नाही. खरं ना बाई, काळच बदलला बाई. आ काळच बदलला बरं. पण तुम्ही काळजी नका करू, देव तुमच्या लेकराला चांगली बुद्धी देईन. आणि तुम्ही स्वतःची काळजी घ्या बाई, असं लढू पडू नका. हा आता ह्या बाई आहेत, तुम्हाला सांगा बरं, ह्या बाई बहीणसारख्याच आहेत ना. आ बहीणच आहे तुमची, आता एकीमेकाला धरून राव साजरं. आ काही काळजी नका करू. आ मी बी हेच सांगतो बाई या बाईले, काय फायदा नाही त्या निडुकराईसाठी असू काय माणसाने एक क्षण नाही गमाव, उभं आयुष्य गमावलं त्या जनपदसाठी, आणि ती अशी बेईमान झाली. मी दादा हागल्या गोवाजवळ नाव नाही काढत हराम खोरायचं, असे ना मालच रक्त पण हराम आहे ते. आता तर ते पुळ्या आले तर मी उभी नाही करत येईल. हा हे बाई उगाच माय पोरग येते आणि माय पोरग जरी येत नाही, मी सांगतो. मी नाही बाई भेट आता कोणाला, मला आशाही नाही बाई कोणाची, मला काही आता सुख दुःखही नाही कोणाचं, असं म्हटलं चालते. बाबाई कशा बोलतात, माझ्या पोटचे पोरं आहेत. हा कसं त्याले भुला, हा ते भुलले आपल्याला, पण आपण कसं भुलाव त्याले. याद येते मा, ठाई ठाई याद येते. उले उले होते, मोठे झाले, कसे पंख फुटले, कोई उडून गेले, कोई नाही बाई, कोई नाही, एकलीच राहिली मी. आ पक्षी भुरभुर उडून गेले. लढू नका ना बाई, तसेच पक्षीले पंख फुटले की उडतातच ते, मग घरट्याकडे वापस नसतात येत. आणि आशा नाही करायची आशाची, उलकाच आपली तब्येत खराब करणं, लोकांच्या भोवती घोर करणं. लढू पडू नका.
हो बाई, त्या बाई सांगतात लढू नका. तसं काय आता कसं आहे बाई, आता कायच म्हणा बाई, हेच म्हणू शकतो माय, लढू नका, माया तब्येतीची काळजी घ्या. आ लढत नाही माय, लढत लढा काय लागते, साजरा आहे मा घरी. हो मस्त आहे बाई. मग बाबा पोरगा लय पैसे कमावते, मोठ्या नोकरीवर आहे तो, साजरा आहे. ते आता काय ते जरशी मैसूनच जरशी बदमास आहे, तीन तिनंच काहीतरी मा पोराच्या मनात भरलं नाही. मा पोरग मा पोरग मा शिवाय घास ना गिळे, लय जीव मा पोराचा माल्यात लय जीव. पण ते आता ते इनच काहीतरी घातलं, नाही तर मा पोरग असं वागतच नाही बाई. मा पोरग मला घ्यायला येते, पाय जातो मी नाही तर. इन बाई तुमचं पोरग इन घ्यायले. हा काळजी घ्या तब्येतीची. मम्मी. हा बाई रश्मी, द्या ना खुशीले, पप्पा म्हणतात चला. आ हो बाई, काळजी नका करू. हा तब्येतीची काळजी घेत जा आणि असं लढू गिडू नका. हा नाही नाही, मी हाव, मी करतो त्या बाईले दट, मला मला सबन माहित आहे. ते बाई नवीन नवीन आहेत ना, गमती नाही बाई, नवीन नवीन घर सोडून असं गमती नसते. <laughs> एकदा रमलं की रमलं मग मग या इनबाई होत नाही. अहो मोठ्या सुनेच्या आई आहेत, इनबाई आहेत. हे लाईनी सून असं का? हा हो बाई. हा बरं माय आलो तर एवढ्या वैख्या झाल्या. हा दिवस बाई कसा गेला तर कळला नाही बाई. हा खरंच नाही कळला, लय गमलं बाई आम्हाला आत येऊन. हा तुमच्या सगळ्याच्या भेटी झाल्या. हा लय बरं वाटलं म्हणाले आम्हाला, लय बरं वाटलं बाई तुम्ही आले. नाही तर लय जण बाई येतात आणि असे ते भिकारायले कसं दान वाट देतात तसे देतात, गाड्या आणतात मोठ्या मोठ्या, त्या गाड्यातून जसं अन चालले जातात, बोलत नाही, सुटाबुटातले असतात ते त्याचे ते जसे असे यायला येतात बाई ते फोटो काढायले. <laughs> एका एकाच्या हाती देतात आणि दहा दहा फोटो काढतात. हो आम्हाला काय कळत नाही बाई कोण कोण त्या उद्देशानं द्यायला आलं आणि कोण कोण यायला आलं. हा आता मजबुरी असते बाई ज्याची त्याची. पण बाई तुम्ही आले तर खरंच ना लय बरं वाटलं बाई. चांगलं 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 घर घरचे हा बाई तुम्ही साजरा आहे, असेच हसते खेळते राहा बापा, चांगला आहे. सुनबाई ह सासूले साजरी वागो. हा तो मायले तर वागोशी नसतो, त्यात नवल नाही, पण सासूले साजरी वागो मग खरी तो मायची लेख शोभशीन. तो मायनं चांगले संस्कार केलेच असतील. आ ते आता ते दाखव सासूले सासऱ्याले घरच्याले चांगलं वागो, तास नाव निघते माय बापाचं. आ लय देतात बाई सासू सासरे पैसा आलं ता सारी पारापटी सोडून जातात तुमच्यासाठीच. हा कोणासाठी जातात तुमच्यासाठी ना. अन नाही असली परापटी आमच्यासारखे गरिबी असले मन, पण आम्ही बी बाई जे श्रीमंताचे श्रीमंत मायबापानं लेकराचे ढुंगणं धुतले असतील ना, गरीबाचे गरिबाने ते धुतलेच ना बाई हो. हा ते तुम्हाला लय घासातला घास सोन्याचा दिला असेल तर आम्ही भाकरीचा घासातला घास लेकरायला दिलाच ना बाई हो. हा मायबापाची कदर करा, सासू सासऱ्याची सेवा करा. हा आणि घर हसतं खेळतं नांदतं ठेवा.
हो काकू, नमस्कार करते. हो माय बाई, <laughs> पाया नको लागू. <laughs> आशीर्वाद आहे तो माय, आशीर्वाद आहेतच. आशीर्वादच द्या बाई, आशीर्वाद लय मोठी गोष्ट आहे. हा, त्याच्याशिवाय काही नाही. लाईनी नाही माई. रश्मी, मोहिनीला आवाज दे ना. हो मम्मी. खूप खराब वाटते बाई यायच्या इकडे पाहिलं की खरंच खूपच खराब वाटते. येतो बाई. हा, खरंच जीवनाचा आयनाच आहे अति म्हणजे अति. खरंच या माणसानं आपण तर आयुष्यात आलो नसतो मग आता येऊ आणलं त्या निमित्तानं, लेकराच्या वाढदिवसाच्या निमित्तानं म्हणा का काय नाही, कारणानिमित्त येणं झालं, पण खरंच यावं लय बरं वाटते म्हणाले. आणि आपल्याला किती साजरे लोक भेटले, किती साजरं गणगोत आहे, किती साजरं पोरगी, किती साजरा जवई, किती लाख मोलाचे लोक भेटले. याचं माणसाला लय मोठी किंमत समजते की आपल्याजवळ लय मोठी धनदौलत आहे बाबा, लय धनदौलत आहे. पैसा म्हणजे धनदौलत नाही, हे साजरे नाते हे धनदौलत आहे. मला तर आज वाटू राहिलं की मी जगातली लय मोठी श्रीमंत बाई हा. एवढं साजरा जवई, एवढे साजरी निवाई भेटले बाई मले. हा, नाही तर काय होती माई गती. पण आज मला वाटते आज मी लय श्रीमंत हा बाबा, लय श्रीमंत. <laughs> आव त्या बाईच्या नाताईचा वाढदिवस एवढा त्या आनंद मनवायला आल्या आपल्या संग, आणि काय आपण आपलं रंगाट गाडगन दुखडं वाचून राहिलं हो त्याच्या पुढे. आ सोन्यासारखे तोय. <laughs> ये माची मी ये, <laughs> वाढदिवस आहे माहितवाला. आ वाढदिवस आहे बाईचा, ये मा. बाबू तर पाय ना कसा बसला त्या आजीजोड, तू ये माझोड. <laughs> आजीजोड गेली बाई. हा आजीजोड आली मा. अ माची मी आ वाढदिवस आहे महत्वाला. आ <laughs> अशीच खुश राय माय, सुखी राय. आ <laughs> लय बरं वाटलं बाई तुम्हाला भेटून, खरंच लय बरं वाटलं. हं, लय आशीर्वाद माया तुमच्या नाताईले आमचे. मग काय तर आशीर्वादच देऊ शकतो माया आम्ही. हं, लय आशीर्वाद बाई. तुला वाढदिवसाला तो आजीनं आम्हाला साडी दिली माय. हा तुला नाही घेतले का मग नवे नवे कपडे? <laughs> घेतले ना माय, त्याले घेतले नवीन कपडे. मग काय तर <laughs> बाई आजीले म्हणा आजी साडी घालजो. <laughs> हो माय घालतो माझी मी. आ <laughs> नाव काय आहे बाईचं? खुशी. खुशी आणि हा आनंद. ओ my बाई व <laughs> खुशी ना आनंद. ओ बाई लय साजरे नाव ठेवले हो बाई, निवडूनच ठेवले जसे निरा. <laughs> हो बाई, सात वर्षानं झाले बाई. <laughs> मग घरात आनंद आला आणि खुशी आली, <laughs> मग नावच ठेवले लेकरायचे ते. <laughs>
बरं येतो साहेब. अरे या या सर या. <laughs> ते आम्ही तिथं ते स्वयंपाकाचं सांडलं होतं तेवढं पोरायला म्हटलं मी साफ करून घ्या, तिनं केलं ते पाहिजे हा. अरे साहेब तसं काही नाही, आम्ही आम्ही करतो ते, तसं काही नाही, तेवढं चालतेच आहे. आता कार्यक्रम आहे, थोडं सांडूबोड होतेच. <laughs> तसं काही नाही, तसं काही नाही. मस्त झाला हा, चांगलं वाटलं तुम्ही लोक आले. हा, तुमच्या परिवाराला भेटून आमच्याही कुटुंबाला चांगलं वाटलं. <laughs> आमचाही परिवारच आहे हा. हो बा, खरंच खूप चांगलं काम करता तुम्ही खरंच. आम्ही काय स्वतःच्याच कुटुंबासाठी जगतो, पण तुम्ही खरोखर खरोखर हे महान काम आहे, चांगलं काम आहे. काही जर काही जर वाटलं तर आम्ही करू शकलो काही मदत तर आम्हाला सांगा बा. हा, फुल नाही फुलाची पाकळी आम्ही आमच्या संसारातून काढून मदत करण्याचा प्रयत्न जरूर करू. नाही तुम्ही म्हणा ना ते मागची भिंत काही बांधायचं आहे काही आहे, तर त्यावेळेस मी कार्ड दिलंच माझं, हा फोन लावून द्यायचा आपल्याला, म्हणजे तेवढीच मदत. तर तुम्ही एवढं मोठं महान काम करून राहिले बा, सोपं नाहीये, सोपं नाही बरं. दीडशे लोकांना सांभाळणं सोपं नाही आहे, त्यांचं खाणं पिणं दुःख सुख काय नाही राहत. तुमची तुमची टीम चांगली आहे, चांगलं करून राहिले तुम्ही लोक काम. हा, इथं बघितलं ना आम्ही आता सगळी सोय व्यवस्थित, स्वच्छता, नीटनेटकेपणा चांगला आहे, खरंच चांगला आहे, कौतुकास्पद आहे. हो बा, आता चालू आहे. काय आता आपली ड्युटीच म्हणा आहे. हा, चांगलं काम हातात आलं तर आता चांगलंच आहे. तसं तुम्हाला देणगी वगैरे म्हणजे ए, निधी भेटते नाही समजा असा काही? कसं असते साहेब, काही कामासाठी निधी द्यायले लोक जरा हात आवरतात. काही जण फक्त फोटो काढायला येतात, आणतात पाच रुपयाचं आणि शंभर रुपयाचे फोटोज काढतात, उलट आमच्या म्हाताऱ्या लोकांना त्रास देतात. त्यांचं कसं झालंय आता वय झालं, एक तर चिडचिड आली, शरीर साथ देत नाही, संकट दुःख, मन दुखलेलं आहे, हा समाजापासून तुटलेलं आहे, घरच्यांनी हिटकारलं त्यामुळे ते जीवनालेच त्रस्त झालेत. आणि ते कसं ते शान शोकत आता नाही जमत, आता म्हातारे लोक आहेत. काही काही लोक ना चॉकलेट घेऊन येतात आणि इकून फोटो काढतात तिकून फोटो काढतात. अरे बा, तुम्ही ते पाच रुपयाचं चॉकलेट तुमच्याच जवळ ठेवा, पण ते त्रास तर नका देऊ. द्यायचं असेल तर मनापासून द्या, काहीतरी फक्त फोटो काढायसाठी. आणि ते तुमचे समाजात आम- तुम्ही किती समाज सुधारक आणि किती तुम्ही लोकांचं जनकल्याण करून राहिले किंवा गरीबाले मदत करून राहिले, देखावा करायसाठी लय लोक येतात भाऊ, खरं सांगतो तुम्हाला. <laughs> आज पाहिलं म्या, तुम्ही एकही एक फोनही नाही काढला बाहेर की बा आम्हाला फोटो काढू द्या. म्हणजे ते ओळखतो आम्ही लोक, पण काही काही अशी येतात की फक्त ते <laughs> आता बरंच बरं आम्ही कोणाला म्हणत नाही बा. कसं असते, आम्हाला किती ना किती उलचिक ना तिलचिक मदत जरी झाली तरी आमच्यासाठी चांगलीच असते बुवा ते. हा, आम्हाला मदतीची गरज आहे, एवढा मोठा कुटुंब चालवा लागते, एवढा मोठा परिवार चालवा लागते, तर आम्हाला बी अं, निधीची म्हणा का तुमच्यासारख्या याच्या मदतीची म्हणा, हा गरज आहेच. पण एक सांगून राहिलो त्यातली गोट, लोक करतात उलचक आणि दाखवतात लय. <laughs> असाच समाज झाला आपला, देखावा बस, काय नाही. थोडस आणलं की बस त्याचे एकच पुचक दहा जणांच्या हातात देतात आणि दहा जणांसंग फोटो काढतात. <laughs> अशी गती आहे भाऊ, खरं सांगतो. <laughs> आणि उगाच त्याचं दुःख रेंगाळत राहतात ते त्याच्या पब्लिसिटीसाठी. येईले दुःख यायचं येईले कसं आहे आता. आता हे काही काही यातल्या तुम्ही पाहिले, काही काही म्हातारे लोक कसे थोडे चिडचिडी करतात. हा, अं, त- त्याईले ते कसं त्याचं जुनं आठवत, त्याईले कसं ते भुलवण्याचा प्रयत्न करतो आम्ही की बा असं छोटे मोठे काही काय त्याचे कार्यक्रम करतो किंवा मग काही योगाच हे करा किंवा मग काही अं, प्राणायामच. पण ते ते आम्ही ते भुलवण्याचा प्रयत्न करतो की झालं गेलं भुलून जा, तुमचं आयुष्य आहे, काही दिवस आहेत हे आता हे काढा, सुखानं काढा असं.
आणि काही जण येऊन मग तेच दुःख रेंगाळत राहतात. तर मग ते कसं जुन्या आठवणी जाग्या होतात. आता शेवटी कसं आहे, माणूस आहे, माणसाजवळ आला तर माणूस बोलतेस, सांगतेस, भावना असतात. पण तुमचं कुटुंबाला भेटून चांगलं वाटलं भाऊ साहेब. हम्म, हम्म, चांगलं चांगलं झालं. हा, नाही नाही सर, तुमचं खरंच बरोबर आहे. हे आजकाल कसं आहे, सोशल मीडियाच्या ह्याच्यात लोक दानही करतात तर सगळ्या जगाला सांगूनच करतात. <laughs> तसं तर झालेलंच आहे ते. पण जाऊ द्या, बाबांनी सांगितलं तसं जर काही वाट असलं आमच्या योग्य काम तर सांगा आम्हाला. नक्कीच साहेब, नक्कीच सांगू. बरं चला, येतो हा. हो या या. रवी, श्याम गेला का पुढे बायाली घेऊन? हो पप्पा, ते गेले ते. चला मग आपण ते आपले सामान घेतलं, ते डबे गिबे ते कॅटरसवाल्याचं ते त्यांना नेलं, ते त्यांनाही आणलं त्याचं काही सामान, ते बाजू काही राहिलं नाही पाहिजे. नाही नाही पप्पा, ते घेतलं, ते घेतलं, ते गेले ते, त्यांचंही झालं सगळं. चला आता येतो साहेब हा. हो हो हो. शिंदे, गेट बंद करून घ्या.